मशिदींच्या वाद आता दादांच्या दरबारात गेल्याचं पाहायला मिळतंय. अजित पवारांनी मुस्लिम नेत्यांची बोलावली बैठक. माळेगाव साखर कारखाना निवडणूक, अजित पवारांचे 17 उमेदवार आघाडीवर, चंद्रराव तावरेंचे 4 उमेदवार आघाडीवर. सन्मान द्या नाहीतर स्थानिक पातळीवर युती तोडू, राष्ट्रवादीचे आमदार सतीश चव्हाण यांचा इशारा. ठाकरे गट मनसे कामगार सेनेची पत्रकार परिषद, दोन्ही पक्षाची आज एकत्रित पत्रकार परिषद. नागपूर शालार्थ आयडी घोटाळा प्रकरण, शैक्षणिक संस्थेचा संस्थाचालकच निघाला आरोपी, शिक्षकांचा बनावट आयडी बनवणारा अटकेत. एकही कुंभमेळा नियोजन बैठकीला बोलावलं नाही, खासदार राजाभाऊ वाजेंकडून नाराजी व्यक्त. जालन्यात नवीन डांबरी रस्ता हातानं उखडला, मंठा तालुक्यातील वझर ते वाटूर रस्त्याचं निकृष्ट काम.